पप्पा, मम्मी कुठे आहे?
मम्मी पार्सल आणाय गेली.
कशाचं पार्सल आलंय?
आता मला काय माहिती काय पार्सल आहे.
मी खोललं त्याला.
हा,
पार्सल आलंय तुमचं अमेझॉन वरून.
मी खोललं.
तू खोलशील का?
हम्म, काय काय माहिती.
बरं खोल. किती रुपये दिले?
एकशे दहा रुपयाचं पार्सल आहे.
एकशे दहा रुपयामध्ये काय?
माऊली हळू, तसं नाही खोलायचं.
ए थांब थांब थांब,
हे खोपे दिसतंय चिमणीची.
खोपे नाही का ते?
मग काय तसं नाही, तसं नाही, तसं तसं नाही ना माऊली.
एवढे मोठे खोपे राहते का? काय असेल याच्यामध्ये?
त्याने पाहिले कसं खोललंय. ए
थांब, हळू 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 हळू.
अहो माऊ तार लागल.
काय
थांब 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 थांब.
मला खोलू दे ना. मला काय नाही खोलू.
होय काय तार काय माहिती काय काय मागवलंय तुम्ही?
काय काय माऊली सांग ना, हे काय मागवलंय?
मला काय माहित.
पक्ष्यांचंच आहे पण. अहो ही छत्री का काय?
<laughs>
छत्री का काय? कसं आहे खोलू?
नाही नाही, खोलू नको ते.
मग हे असं कसं आहे?
तुला कळालं नाही का हे काय?
नाही ना, काय ते समजलं नाही.
माऊली तुला माहिती का हे काय आहे? नाही,
हे आऊ पण निघत पण.
ते बाहेर नको काढू, बाहेर नको काढू. दीपाली आली, तिला विचारू हे काय आहे?
काय हो?
हे काय सांग बरं.
काय बॅट?
हा
काय गं, बॅट नाही पक्ष्याचे घर खोपेत दिसते बॅट.
बॅट आहे मा खोपे.
काय अशी राहते की एका निघत
ही पण अशी कशी काय हो? ही जाळी खोलायची असेल बरं का?
हा नाही नाही, हे खोपे नाही, तुम्हाला काहीच कळालं नाही काय
मा
काय काय आता तुम्ही मागितले आता काय काय.
मग काय? हा ना, काय सांगा बरं.
हे. मनी प्लांट आणले ना वर, त्याच्यामध्ये हे खोचून द्यायचं असं असं, म्हणजे हा वेल आहे ना वर वर जातो याला पकडून.
हा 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 का?
हा
अरे देवा, हे काय असं
<laughs> मला तर वाटलं काय बॅटाचे का काय.
<laughs>
हा म्हणजे ते वेल त्याच्यात खोचायचं ना कुंडीमध्ये.
हा
मनी प्लांट साठी आणले का?
हा, चल.
अरे देवा ग.
हे पार्सल आलं होतं आपल्याला, एकशे दहा रुपयाचं आहे.
दोन मस्त आहे बरं का.
एकशे दहा रुपयामध्ये दोन आलेले आहे. तर हे मनी प्लांट आपण इथे ना असे खूप सारे झाडं आणलेले आहे नर्सरीमधून. तर आपण वर खूप सारे झाडं लावलेले आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे लावायचं आहे मनी प्लांटसाठी, जेणेकरून मनी प्लांट उंचावर जाईल. तर चला वर जाऊया, तुम्हाला दाखवतो आता. वेगवेगळे फुलं आहे नाही का, खूप सगळे फुलंच फुलं.
हा मनी प्लांट आहे मोठ्या पानांचा.
तर हे बघा इथं मनी प्लांट आहे हा, याच्यामध्ये खोचून देऊ आपण.
खोचू काय
हा तर हे बघा याच्यामध्ये असं खोचलं. त्याच्यानंतर हे बघा इथे पण एक मनी प्लांट आहे, हा खाली सोडलाय, खाली त्या बाजूने पण खाली गेलेला आहे. हे फुलं पहा ना का भारी आले फुलं.
माऊली इकडे.
हे बघा हे गुलाबाचे पण पहा किती भारी नाही का. हे बघा सगळ्या प्रकारचे गुलाब आहे आपल्याकडे.
ही शेवंतीचे सगळ्या प्रकारचे शेवंती आहे. अजून हे वेगवेगळे मला काही तर नावसुद्धा माहीत नाही मला. ही जास्वंदी पण बघा वेगवेगळी कलरची. हे बघा ना, हे फुलच खूप भारी आहे, एक नंबर. याच्यामध्ये हे फुलं तर पहा का भारी आहे. तर हे बघा या ठिकाणी सुद्धा मनी प्लांट आहे. एक हा दुसरा, हा तिसरा, हा लाव इथे लाव तिसरा आणि एक हा चौथा.
इकडच्या मनी प्लांटला लावू का? हा इकडे एक चौथा.
तर आपल्याला अजून मनी प्लांट आणायचे आपल्याला, जेणेकरून या ठिकाणी पण अडकवायचे आपल्याला.
हा जसा खाली आहे.
बाकी पक्ष्यांसाठी आणलेच होते आपण हे धान्य याच्यात ठेवायचं. पक्षी चिमण्या येतात या ठिकाणी, तर बरंच धान्य खाल्लं चिमण्यांनी पण. तर आता या ठिकाणी शीतलने हे याच्यामध्ये खोचले आहे ही दांडी, ला काय म्हणतात माहीत नाही मला, पण हे मनी प्लांटसाठी आहे. ही दांडी आपण या मनी प्लांटमध्ये लावली आणि एक तिकडे.
पप्पा, आम्ही झाडाला पाणी टाकू का?
मग टाका ना, ते वाळून जातील ना नाहीतर.
आणू का पाणी?
हा लवकर आणा, जा सावड्या, जेवढं उचलाल तेवढंच पाणी आणा बरं का.